नमस्कार, आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आणि इथे जाणून घेतोय की हे जे मध्यमवर्गीयच आहेत, म्हणजे मध्यमवर्गीय म्हणण्यापेक्षा मध्यमवयीन, आणि हे मध्यमवयीन लोकांची अपेक्षा काय आहे की भविष्यात जे नगरसेवक निवडून देणार आहे तो कसा असावा, इथे काय विकास कामं झालेली आहेत आणि काय विकास कामं अजून बाकी आहेत, या संदर्भात आपण यांची प्रतिक्रिया घेतोय. नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
मी गणेश चव्हाण. मी आता रिंकू देसाई हे निवडून येतील हे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे. असा नेता आमच्या भागात आजपर्यंत झालेला नाही आणि तळागाळातला नेता आणि कायम भागात सक्रिय असणारा असा एवढा नेता की विरोधकांना अजून त्यांचा विरोधक घावला, म्हणजे त्यांच्या विरोधात उभा करायला माणूस नाही.
नाही, माझा प्रश्न असा होता की इथं काय विकास झाला आहे आणि काय विकास होणं बाकी आहे, पण तुम्ही डायरेक्ट रिंकू देसाई हे नाव घेतले. मग रिंकू देसाई तुमचं वैयक्तिक काय असे फायदे वगैरे करून दिलेत म्हणून असं नाव घेताय की वेगळं काय त्याला कारण आहे?
वैयक्तिक फायदा करून घ्यायला आम्ही काय एवढी मोठी माणसं नाहीच आहे. आम्ही कॉमन मॅन म्हणजे कमी एजेच आहे, फायद्याचा विषय नाही.
काय काय विषयच नाही.
जर आमची जी कामं आहेत ते विकास कामच, आमची जी आम्हाला अपेक्षा आहे ती विकास कामं. आणि पद नसताना कोणतेही गेले पंधरा वर्ष आमची विकास कामं ही रिंकू देसाई विजयदानीच केलेली आहेत. त्यामुळे
म्हणजे तुमचा त्यांच्यापासून वैयक्तिक काही फायदा झालेला नाही, पण त्यांचं विकास काम, त्यांची झगडण्याची वृत्ती हे बघून तुम्हाला ते वाटतात की भविष्यात ते नगरसेवक व्हावे.
वाटत नाही होणारच एकशे एक टक्का.
आणखी तुम तुमचं मत काय आहे या संदर्भात?
स्थानिक लोकांना जे अपेक्षा असतात, समजा आता रस्ता असतील किंवा गटर असतील, त्या सगळं तिने कुठलंही पद नसताना केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं. किंवा आता समजा हे रोड आहे, तर मध्ये आम्ही आता तिने व्हिडिओ शूटिंग पण कुठे प्रसार केलेला नाही, पण जे रो- रोडला छोटे छोटे खड्डे होते ज्याच्यामुळे ऍक्सिडेंट होत होता, त्यावेळी तिने ते स्वतः आणून केलेलं आहे काम, ते स्वतः आम्ही बघितलेलं आहे. असा नेता कुठं तुम्हाला शक्यतो मिळणार नाही कुठलंही पद नसताना, हे सगळ्यात महत्वाचं.
तुमची ओळख देऊन तुमचं काय म्हणणं आहे हे सांगा आम्हाला.
माझं म्हणणं असं आहे की श्रीकांत कांबळे.
तुमची ओळख द्या अगोदर.
माझं म्हणणं असं आहे की रिंकू देसाई योग्य नेता, त्याशिवाय पर्याय नाही. रिंग रोडला प्रत्येक रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता एकमेव असेल तर रिंकू देसाई. हे जण आमच्या इथं राहायला असं नाही, आमच्यापासून लांबपर्यंत जाऊन ते काम करतो, त्या भाग नसताना. बरे ते राजीवनगर असले तर स्थानिक असले, आणि मध्यान रात्री कायम झटणारा माणूस योग्य आहे.
आता आपण प्रतिशत या मध्यमवर्गीय आणि मध्यमवयीन व्यक्तिमत्वांची आपण जी मुलाखत घेतली त्यात असं दिसून येतंय की रिंकू देसाई हे व्यक्तिमत्व यांना फार भावलेलं आहे. त्यांनी प्रत्येक प्रश्नाच्या अगोदरच त्यांनी सांगून टाकलेलं आहे आणि त्यांनी ठरवलेलं आहे की रिंकू देसाई यांनाच नगरसेवक करायचं आहे. धन्यवाद.